सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केला. लोकसभा निवडणुकीत पराभव दिसत असताना मतदानाच्या 2 दिवस आधी भाजपच्या टीमकडून सोलापुरात जातीय दंगल पेटवून पोळी भाजून घेण्याचा डाव आखला गेला होता, असा थेट आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला. यासोबत त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरमध्ये दंगली घडवायला सांगितलं होतं, असंही प्रणिती शिंदेंनी म्हटलं. त्यावर आता भाजपाकडून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. शनिवारी दुपारी दक्षिण सोलापूर विधानसभा क्षेत्रात काँग्रेस कार्यकर्त्यांचा कृतज्ञता मेळावा जुळे सोलापुरातील जामगुंडी मंगल कार्यालयात झाला. त्यावेळी प्रणिती शिंदे यांनी हा गौप्यस्फोट केला. अतिरेकी आणि भाजपावाल्यांमध्ये काहीच फरक नाही. सोलापूरची लोकसभा निवडणूक आपल्या हातून निसटली आहे हे फडणवीस आणि त्यांच्या पिलावळांना माहिती होतं. म्हणूनच मतदानाच्या 2 दिवस अगोदर जातीय दंगल घडविण्याचा त्यांचा डाव होता. भाजपवाल्यांना लाज वाटायला पाहिजे. रक्ताने गावागावामध्ये जिल्ह्यात येऊन भांडण आणि दंगल लावण्याचा प्रयत्न करणार होते. वाल्यांना कळलं होतं निवडणूक आपल्या हातातून गेली आणि भाजपाच्या संबंधित नेत्यांनी मतदानाच्या 5 दिवस अगोदरची निवडणूक प्रचारात केलेली भाषणे काढून पहा. त्यांच्या हालचालीही तशाच होत्या. यातून त्यांचा हेतू स्पष्ट दिसतो. मात्र जनतेने निवडणूक हाती घेतली आणि लोकशाहीचा विजय झाला, असे प्रणिती शिंदे यांनी म्हटलं. प्रणिती शिंदे यांनी केलेल्या आरोपानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. प्रणिती शिंदेंनी केलेल्या आरोपांना भाजप नेत्यांनी प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली. भाजप आमदार राम कदम यांनी एक व्हिडिओ जारी करत प्रणिती शिंदेंना तुम्ही एक महिना या संदर्भात शांत का होता, असा सवाल केला. संपूर्ण महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांची ओळख एक देवमाणूस म्हणून आहे. प्रणिती शिंदे खासदार झाल्या, त्यांना शुभेच्छा. पण महिनाभर तुम्ही कसली वाट पाहत होता? निवडणूक पूर्ण होऊन आता महिना होत आला. जर तुमच्या आरोपात काही तथ्य आहे तर तुम्ही का गप्प बसलात, असा सवाल राम कदम यांनी केला.
जी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली, सांगितलेलं दंगली लावा म्हणे. दंगल लावणार होते 2 दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे. रक्तावर राजकारण करतात ही लोक. आज मी ठरवलेलं का नाही बोलणार? जर आपल्या इकडे लावून ह्या 4 हुतात्म्याच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होते हे लोक. त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्या समोर. पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ते लोक. शेवटी सीपीने त्यांना सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर FIR lodge करावा लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे, कारण का ते इथे फक्त लावालावी करत होते.
पण खासदार प्रणिती शिंदे, जर तुमच्या आरोपामध्ये तथ्य काही आहे तर महिनाभर का गप्प बसलात?
कोणी तुमचं तोंड शिवलं होतं का? कुठे तक्रार केली नाहीत? आज आपण बोलतात, त्यावेळेस का नाही बोललात? म्हणजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला हे काँग्रेसचे नेते किती गृहीत धरतात पहा. त्याच्यामुळे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल महाराष्ट्राची जनता आणि हा महाराष्ट्र पक्ष म्हणून तुम्हाला कधीही माफ करणार नाही.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.
लोकसभा निवडणुकीमध्ये फडणवीस आणि त्यांच्या लोकांचा सोलापूरमध्ये दंगली घडवण्याचा प्लॅन होता असा गंभीर स्वरूपाचा आरोप.